छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त आयोजित केलेले टुर्नामेंट मराठा प्रीमियर लीग दोन हजार चोवीस, डे नंबर थ्री, दिवसातला पाचवा हा सामना. मराठा एम्पायर आणि मराठा एम्पायर आणि शिवयोद्धा दोन्ही टीम एक एक सामना जिंकलेला आहे. यामधून जो सामना जिंकेल तो क्वालिफाय होईल. पुढे जाईल.
बोला बोला बोल, बसा बसा. बॉलरचे नाव काय? गरवारे एंडकडून गोलंदाजी करतायत विजय, फलंदाजी करताय संतोष तुप्पे सर. अतिशय सुंदर चेंडू, पण फलंदाजाला बीट केलंय. एक धावा घेण्यात यशस्वी. बॉलरच नाव विजय. आका सॉरी सॉरी आकाश, सॉरी आकाश गरवारे एंडकडून गोलंदाजी करतायत. पुन्हा एकदा अतिशय सुंदर चेंडू आणि उंचावून मारण्याचा प्रयत्न आणि यष्टी रक्षकाने झेल घेतलेला आहे. याचबरोबर आउट. सुंदर गोलंदाजी आकाश यांची, उंचावून मारण्याचा प्रयत्न पण असफल. यष्टी रक्षकाने अतिशय सुंदर झेल घेतला. आकाश फार छान गोलंदाजी करतायत. आपल्या पहिल्या षटकात एक गडी बाद केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त मराठा प्रीमियर लीग दोन हजार चोवीस.
आता दिली मी पहिले.
संदीप आला बॅटिंगला.
हा? पुन्हा एकदा गरवारे कडून गोलंदाजी करतोय आकाश संदीपला आणि हा सुंदर मारलेला फटका. एक धाव घेण्यात यशस्वी, दुसरा घेण्याचा प्रयत्न पण संदीप यांनी नकार दिलेला आहे. याचबरोबर अंपायरचा इशारा, षटक संपलेला आहे. संदीप हो किती रन झाले? संदीप संदीप एक षटकानंतर सहा धावा झालेल्या आहे. आकाश यांनी एक गडी बाद केलेला आहे. आपल्या संघासाठी अतिशय सुंदर सुरुवात केलेली आहे आकाशने. गरवारे गोलंदाजी करतायत. गरवारे गोलंदाजी करताय भास्कर. संदीप यांना दुसऱ्या षटकातला पहिला चेंडू, अतिशय सुंदर चेंडू, तरी पण त्यांनी गोलंदाजाच्या डोक्यावरून टोलावलेला. दोन धावा घेण्यात यशस्वी. अतिशय सुंदर रनिंग बिटवीन the wicket. पुन्हा एकदा गरवारे भास्कर राव गोलंदाजी करताय संदीपला आणि हा लेग साईडच्या दिशेने टाकलेला चेंडू अंपायरचा इशारा नाही आणि धाव घेण्यात यशस्वी. उंचावून मारण्याचा प्रयत्न होता संदीप यांचा. अतिशय चतुर बुद्धीने गोलंदाजी करताय भास्करराव. त्यांचा सर्व अनुभव पणाला लावताय खेळा.